नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरटं कसं करायचं, पक्ष्यांचं घरटं, आणि कमी साहित्यात आणि तुम्हाला स्वतःला एकट्याला बनवता येणार आहे. अजिबात मम्मी पप्पांची गरज लागणार नाही आहे बनवायला, कारण शाळेत सांगतात ना तुम्हाला बनवायला. मग त्यासाठी अगदी कमी साहित्यात कसं बनवायचं तेच आज आपण बघणार आहोत. इकडं नारळ घ्यायचा आहे, नारळ असतो सगळ्यांच्याकडेच. नारळाच्या शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्याचे हे जे केस आहेत ना ते साईडला काढून घ्यायचे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणारे नारळाचं जे कवच आहे की नाही ते ते अर्ध कवच लागणारे. आपण बघा शेंड्याचे सगळे असे केस काढून घेतलेले आहेत आणि नारळाचं जे कवच घेतलेलं आहे अर्ध त्याला फेविकॉल लावून घेणार आहोत. तर फेविकॉल असा लावून घेतलेला आहे आणि त्याला जे हे केस काढलेले आहेत ना नारळाचे ते चिटकवून घ्यायचे आहेत. आता घरटं तुम्ही बघितलं असेल पक्ष्यांचं कसं असतं त्याप्रमाणे हे चिकटवून घ्यायचे. नारळाचे जे शेंडे आहेत त्या जे आपण हे जे केस काढलेले आहेत ना ते थोडे थोडे घेऊन असे लावले ना की बरोबर घरट्यासारखे दिसतात मस्त असे. त्यामुळे व्यवस्थित आकार देत आकार देत आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. एकदमच लावायचं नाही, थोडं थोडं करून घ्यायचं आणि लावायचं. हाताने हळूहळू प्रेस करत ते लावायचं. आणि वरून पण बघा मी थोडं थोडं फेविकॉल टाकते आहे कारण ते व्यवस्थित सेट होईल, चिकटेल, त्याच्यासाठी प्रेस करायचं हाताने म्हणजे त्याला आकार येणार आहे. बघा मी वरून थोडं थोडं फेविकॉल टाकतच जाते आणि हाताने प्रेस करत राहायचे. तर व्यवस्थित असा आकार येईपर्यंत आपल्याला हे करायचे. तर बघा या प्रकारे असं सेट करायचं आहे. तर आता हे तुम्हाला साईडने दिसत असेल ते कैचीने कट करायचं. जे आपल्याला नको आहे, खूपच मोठं साईडला असं केस दिसत आहेत, शेंड्या दिसत आहेत नारळाच्या, त्या आपल्याला कट करून घ्यायच्यात कैचीने आणि परत फेविकॉल लावून गोल असा आकार द्यायचा आहे त्याला. अगदी सोपं आहे बनवायला, तुम्ही स्वतःहून बनवायचे, मम्मी पप्पांची मदत घ्यायची अजिबात गरज नाही आहे इकडे. तर बघा मी हळूहळू हाताने असं प्रेस करत त्याला व्यवस्थित आकार दिलेला आहे. आणि फेविकॉल असल्यामुळे ते नंतर जरी आत्ता सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल चिकटलं नाही आहे तरी नंतर ते सेट होऊन जातं. आतमधूनसुद्धा मी फेविकॉल टाकलेला आहे आणि परत वरून आपल्याला हे नारळाचे केस त्याच्यावरती टाकायचेत, जे आपण नारळाच्या शेंड्या होत्या त्याचे काढून घेतलेले, त्यामुळे अगदी सेम घरट्यासारखं वाटणार आहे. गोल आकारात आपण ते सेट केलेलं आहे, सगळं गोल आकारात चिकटवून घ्यायचे. तर वरून बघा मी अशी प्रेस करते आतल्या बाजूनी आणि वरून मस्त असं सेट झालेलं आहे. आणि जे तुम्हाला असं वाटतंय खूप बाहेर आलेत केस, ते कैचीने कट करून घ्यायचेत. या प्रकारे बघा सेट झालेलं आहे. तर वाटतंय की नाही चिमण्यांचं घर वाटतंय ना? ओके, तर आता हे झालं घरटं. आता आपल्याला अंडी करायच्यात. आता पक्ष्यांचं घरटं म्हटल्यावर त्याच्यात अंडी तर पाहिजेतच की नाही, ते कशी करायची? तर कणिक घेतली आहे मी इकडं, गव्हाची पिठाची कणिक घेतली आहे आणि त्याला अंड्याचा आकार द्यायचा आहे. तर घट्टसर कणिक मळून घ्यायची आणि त्याला आकार द्यायचा अंड्याचा. तर मी इकडे आकार देते आहे. आणि इकडे बघा दोन अंडी करून झालेली आहेत आणि हे कणकीसारखे दिसत आहेत की नाही, मग त्याला कलर द्यायचा आहे आपल्याला. पांढरा कलर दिला ना की बरोबर मस्त अंड्यासारखे दिसणार आहेत, हो की नाही? मग ते व्यवस्थित कलर करून घ्यायचं आहे. आणि इकडं मी गव्हाची कणिक का वापरली, कारण ती चिकट असते ना, म्हणून गव्हाची कणिक घ्यायची. आणि ओलं आहे तोपर्यंतच आपल्याला हे घरट्यामध्ये ठेवायचं. त्यामुळे काय होतं, जी कणिक आहे ती नारळाचे जे केस आहेत त्याला चिकटून राहणार आहे. त्याच्यामुळं नंतर जरी ती वाळल्या वाळली म्हणजे सुकली, अंडं आपलं हे पूर्णपणे सेट झालं, सुकल्यानंतरसुद्धा ते खाली पडत नाही. त्यामुळे जोपर्यंत ओला आहे तोपर्यंतच त्याला कलर देऊन मस्त असं त्याचं घरट्यामध्ये ठेवून घ्यायचं. त्यामुळे ती चिकटून राहते कणिक. आणि मी वरूनसुद्धा व्यवस्थित कलर दिलेला आहे. छान दिसतेत की नाही, अगदी खरोखरच्या अंड्यांसारखं आणि घरट्यासारखं वाटतंय की नाही. आणि बघा सुकल्यानंतरसुद्धा दाखवते तुम्हाला, आठ ते दहा तास लागले सुकायला, पण सुकल्यामुळे ते व्यवस्थित चिकटून राहिलेले आहेत आणि पडत नाही आहेत. तर तुम्ही बघत आहात मस्त झालेलं आहे की नाही घरटं, आहे की नाही सोपं. त्यामुळे तुम्ही कोणाचीही मदत न घेता तुम्ही स्वतःहून असं हे घरटं करू शकता, हो की नाही. आणि आता पटापट व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा.